एक हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. सगळं ते आपल्या aagrikoli family vlog. फक्त काय जस्ट उठलोय मी आणि आता म्हणजे टाइम तर झालेला आहे आपला. आणि दोन तीन दिवस ब्लॉग पण नाही टाकला असं पण, कारण की वैतागला आहे आता. वैताग नव्हतं येत जरासा आहे थांबा जरा. जाऊन दे, ब्लॉग बनवू तरी काय बनवू तो विचार आला होता मनात. पण आता इथं ठरवला काहीतरी आपला डेली प्रोसेसिंग ते आहे चालू ठेवू. आणि पाऊस पण काल लय पडला, मग आता आपण कुठं पण जाऊ शकतो. फक्त आता प्लॅनिंग करायला लागेल कुठं जायचे आणि कुठं नाही ते. प्लॅनिंग घेतो सब कुछ आहे. लिफ्ट पण नाही आली, कशी आली काय ना काय करू. मोबाईलचा ग्लास बसायला लागला, कारण की मोबाईलची ग्लास पण मागच्या ब्लॉग मी मागच्या ब्लॉगला मी बोललो ना, मोबाईल फुटला, मोबाईलची कॅमेराची याद फुटली. मला वाटलं आतमध्ये कॅमेरा लेन्स फुटली का, लय फाटलेली माझी, पण नाही, ती आतमधली वाचली आहे, ती वरची ग्लास फुटली. ते पहिले तर बसूया. चला आता जाऊ फटाफट, शॉप बी ओपन करू आणि मग भेटू. मी ओपन केला आणि जस्ट घरी आलो. आणि ही बघा, ही ब्लॉग घेतला आणि लगेच आली. या सायशा, या रोवर दोन पालून ठेवलं नवरी. मला दोघा तर दोघं हेरी करता.
बालून नाही.
हा हा भुकतो तुझ्या आईचा, भुक भुक. Up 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 up. बस खाली बस, सिट सिट सिट. ए ज्या आईचा
सांगू नका पण नाही तो.
काय राग बघ, राग बघ किती त्याला. सायशा, सायशा ये, ये सायशा, सायशा ये का यो नाही ये, यो आपली तू ये, तू ये, ये सायशा ये, हा ये ये. राग बघ किती बा, राग बघ, राग बघ, राग बघ, राग बघ किती तुझ्या पोराला. राग बघ, राग. हम्म. चला आता जाऊ आपण दुकान गपचूप, नाही तर एवढ्या मस्ती करे. ये रोवर, ये रोवर, रोवर रे. अरे सायशा, सायशा, सायशा ये इकडं, ये लवकर, चल लवकर, चल लवकर, चल चल. चला आपण पण जाऊ दुकानात. ए अरे लवकर लवकर ये. जस्ट म्हणजे कपडे बिपडे चेंज करून आलो घरून डायरेक्ट. गेलतो पण मसात म्हणजे दादी मसाले आमच्या नीट नीट एकदम परफेक्ट. मग काय करा असा एक आता याचा आवाज कर, याचा आवाज कर माकडाचा. वेगळ्या प्रकारचा आवाज काढून दाखवणार याचा प्रकार.
नाही नाही, नीट गाढवाचा आवाज नीट काढ. नीट नाही, गाढवाचा आवाज असा एकदम एकदम प्रोफेशनल आवाज काढ ना, एकदम प्रोफेशनल आवाज, एकदम सिरली असं एकदम सूर लावून. दुखायला का घर आहे. अरे नीट एकदम हे. अरे नाही नाही थांब. अं, म्हशीचा काढला, गाईचा काढ, गाईचा, बैलाचा काढ. एक नंबर या आवाज होता. ए बेरकाचा बेरकाचा बेरकाचा.
नाही वेडकत येतं इथं गलत
नाही नाही, नीट काढशी काढशी. बेरकाचा आवाज काढू शकतो रे कल्प्या, काढशील तू, काढ. बेरका लली अटकले कशाला तुझ्या खाली अटकले आवाज येतो असं. त्या आता लास्ट लास्ट एक आवाज काढ, कसला माहिती का? नाही नाही, घोड्याचा घोड्याचा. हा, काय उ काय कबूतर आहे काय? कबुतराचा आवाज काढतो. कबूतर उ उ करतो. घोडा भाऊ, घोड्याचा आवाज येतो का नाही? घोडा काय राम बोलतो का? उ, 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 उ. चायला. घोड्याचा आवाज बोललो भाई, घोड्याचा आवाज. आवाज कसा असतो? घोड्याचा आवाज कसा असतो? याला कॉमेडी नाही. घोड्याचा आवाज कसा असतो सांग मला. जाम आहे तू. चला, याला घोड्याचा आवाज नाही काढतायत, गपचूप जिमला जाऊ.
Six and a half hours later.
काय गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. फक्त काय जस्ट उठलोय मी आणि आपल्या हरीश भाईने रोज सारखी एक चुकी केली आहे, कारण की ते आपली कधी सुधारणार नाही.
काही नाही चुकी केली, मला माहित नव्हता, मी बोललो डायरेक्ट.
हा, केली. अरे बोला, काय विषय संपला? काय बोला, विषय संपला? मॅनेजर विषय संपला.
हा मग
मॅनेजरने आजपासून नवीन प्राईज लावले.
हात दुखतो सांग.
हात काय दुखतो तुझा? अरे हो बिचारा, का हात कापले. बोललो पोरींच्या नादात नको आवा, हऱ्या वाया जाऊ. बाय हऱ्या गेला बघ जाऊ कुठं. पोरींच्या नादात हऱ्या वाया गेला. हात बीत पोरींच्या हात पोरींच्या कापाचा. अरे नालायका, लाज वाटली पाहिजे. आई वडिलांनी तुला जन्म दिलाय, तू पोरी तरी हात कापतोस. नालायक, अक्कल आहे का अक्कल? पोरीसाठी हात कापाचा.
धारा
आम्हाला वाटलं एकविरेला जाऊन सुधारशील, अक्कल बिक्कल येईल. पण अजून बिघडून आला तिकडच्या, हात कापायला लागलास तू.
मान पण कापाची बाकी आहे.
बाबा पोरी आणि मान बी कापी. काय खरा नाही. एक काम कर, इथल्या भावल्याला जा, भावल्याला जाऊन तुमच्या घरात जा, तिथं जाऊन मान काप, हात काप, काही बी काप. तील कुठले भरून देऊ आम्ही?
ANKLESH GAIKWAD नाव.
लोट माझ्या ना. मी डायरेक्ट मी डायरेक्ट प्रूफ दाखवेन. ही पोर आहे, याच्यासाठी हात कापला हऱ्याने. हा समजला? आले लोक अंगावर पहिले आला झोपला.
अरे किती आलशी यार, एक दिवस झोपून दिला मला सुकांतनी. काय बोलशील? काय परत घरी आलो आम्ही शॉपमधून आता, कारण की मोदक घ्यायचे उकडीचे. आता उकडीचे मोदक घेऊया. आणि आरेश भाईचा उपास सुटला. उपास पकडलेला का ते मला समजलं नाही. तुला पहिले तो भाकरी वगैरे घेतोय, चिल्ली बिल्ली घेईल तो पकडलेला.
मी नव्हता उपास पकडला.
चल आता घेऊया आणि जाऊया. काहीच आज खूप म्हणजे खूप खुश आहे. पाच किलो वजन फायनली कमी झाला भावाचा. भाई चालतो कसं लेग मारल्यात दोघांची टांगे पलटी आल्या ना. आणि आज उपवास पण आहे आपल्याला संकष्टीचा, तेव्हा फुल वांदे आले. सकाळी गेलो डायरेक्ट क्लिपमध्ये भेटलो, आता डायरेक्ट नंतर डायरेक्ट जिम बिम करून आले भेटलो. आणि आज बघू मामा बर्गर मागवतो का नाही. असे होता हाव काय रे अरे मागवलं तर मग घेऊ ब्लॉग मागवायला लागलच, कारण की भुगाशी लागले काय सांगू. आज दोघांचा पाय गेले ना आमच्या. Sorry, I am very very sorry guys. खूप वैताग आली. गाडी पण इथंच आहे, पण शूज ठेवायला जायला लागतील आम्हाला. त्या ते ठेव त्या, हां त्या पिशवीन टाक सगळे. चल शूज ठेवा भाऊजींच्या, मी जाऊन येतो आता. चला काय आता शूज बीज ठेवूया भाऊजींच्या, तर कारण की आधीच लेट झालेलं आहे आणि भूक पण. इथं बकरा इथं कोणता असतं. जय बापा. चला तर जाऊ फटाफट शूज ठेवू आणि निघू डायरेक्ट आपल्या शॉपमध्ये. शॉप बंद केला असेल चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊया. नीट नीट आलो. आधी लेग मारले ना दोघांचा पाय फुटतील. तर जस्ट आता आम्ही घरी आलो, पार्सल घेऊन आलो. पनीर चिल्ली, ए होली पनीर चिल्ली होली थोडीशी होली. ए, नको थांब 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 नको नको, गाणे वाजल गाणे वाजल गाणे वाजल गाणे वाजल यार, नको ना. समजत नाही का सर तुम्हाला आज बरं? हा काय
चक्कर
ते असं असतं, उपास धरला तीन भाकरी खाल्ल्या तरी मला बोलता त्यामुळे मला भूक लागली. तीन भाकरी खाऊन तुला भूक लागतं म्हणजे तू काहीतरी काय यमलाय.
यम यम.
अरे गरीब दुखलेला तू गम लावशील, असं नको करू रे बाळा. आज आपण मस्त बर्गर खाणार आहोत, बर्गर जिसको मैं क्या ही बोलूँ यार, मेरे पास नहीं वक्त है ना जवाब है ना कुछ है बोलने को लगा. ये तो देखो बात करते होणार आहे. चला आता पहिले फ्रेश होऊ आणि मग डायरेक्ट जेवायला बसू.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।